श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या कथेमध्ये आज आपण महाराजांचे रूपवर्णन बघणार आहोत. राजश्री चिंतोपंत आप्पाटोळ यांचे चिरंजीव गोविंदराव हे दत्त उपासक असून त्यास ब्रह्मसमाधीची बाधा होती. ती दूर केल्याबद्दल पुढे गोष्ट येईलच. अक्कलकोटास ते सेवा करीत असता स्वामी समर्थांची स्वारी एके दिवशी त्यांचे बिराडी जोशीबुवांच्या वाड्यात अकस्मात आली. सकाळची वेळ असून गोविंदराव पूजा करीत बसले होते. गोविंदरावांनी महाराजास बसण्यास पाट मांडला व त्यांनी गाणगापुरावरून पादुका करून आणल्या होत्या. त्या समर्थांच्या पायास लावून समर्थांच्या चरणाजवळ गंधपुष्पे वाहून पूजन केले व प्रार्थना केली की अक्षयी आपल्या चरणांचे ध्यान हृदयात राहावे, तर पडू नये. प्रार्थना ऐकून महाराजांनी मान डोलावली. पुन्हा गोविंदरावांनी प्रश्न केला, महाराज, आपण गाणगापुरात संगमावर असता काय? महाराज म्हणाले, होय, आम्ही तेथे असतो. असे सांगून महाराज उठून गेले. त्याच रात्री गोविंदरावास स्वप्नात असा दृष्टांत झाला की श्री क्षेत्र गंगापूर येथील गावातील देवालयात श्री दत्तात्रय नृसिंह सरस्वतींच्या पादुका आहे. त्या देव्हाऱ्यात श्री स्वामी समर्थ बसले आहे व चरणी निजपादुका घातल्या आहे. पुजारी मंडळी जवळ बसली आहेत. गोविंदरावांनी पुजारास स्वप्नात विचारले की देव्हाऱ्यात कोण बसले आहे? पुजारी म्हणाले, अक्कलकोटचे स्वामी बसले आहे. इतके स्वप्न पाहून गोविंदराव खडबडून जागे झाले. श्री स्वामी दत्त अवतार आहेत अशी त्यांची खात्री झाली. महाराजांच्या निस्सीम भक्तांपैकी ते एक भक्त होते. महाराज दत्त अवतार असे त्यांचे भक्त म्हणतात असे नाही, तर मोठे मोठे योगी, सिद्ध, तापसी महाराजांची कीर्ती ऐकून दर्शनात येत. अवतारी असल्याबद्दलची आपली खात्री करून नगरवासी जनास तसा उपदेश करीत. आळंदीचे नृसिंह सरस्वती स्वामी, यशवंतराव महाराज, देव मामलेदार हे साधूही महाराजास अवतारी मानित असत. फार तर काय, पण मूर्तिपूजा निषेधक, ब्रह्मवेत्ते, वेदोक्त प्रकाश जे करते, जे विष्णुबुवा ब्रह्मचारी स्वतः मोठे वक्ते, वेदांती व विद्वान होते. त्यांनी ज्यांनी त्यांचा वेदोक्त धर्मप्रकाश ग्रंथ वाचला असेल त्यास माहिती असेलच की ज्ञानोबा, चांगदेव, नामदेव इत्यादी भक्तांनी जे चमत्कार केले त्यास बुवांनी नावे ठेवून हे चमत्कार खरे नसावेत म्हणून टीका केली आहे. अशा मार्मिक विद्वानांकडून महाराज अवतारी असा किताब मिळाला आहे. याहून जास्त पुरावा कोणता पाहिजे? श्री स्वामी महाराजांचा जन्म कोठे झाला? ते लहानाचे मोठे कोठे झाले? त्यांची माता पितरे कोण होती? जात कोण? देश कोण? त्यांची दीक्षा कुठे घेतली? त्यातील एकाही गोष्टीचा पत्ता लागला नाही. त्यांनी संन्यास कुठे व केव्हा घेतला त्याचाही पत्ता लागला नाही.
वेदातील आणि पुराणातील वाक्य म्हणत. यावरून ते ब्राह्मण असावे असे अनुमान निघत होते. ते ब्राह्मण शूद्र यवनाकडेही भोजन करीत. त्यांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गौर असून तांबूस होता. ते अजानुबाहू होते. अंगचे तेज इतके प्रखर होते की त्याचकडे एकसारखी दृष्टी लावून कोणाच्याही पाहवत नसे. दर्शनास लोक येत, ते त्यांच्या पायावर डोके ठेवून देवाप्रमाणे दर्शन घेत. एखादा पायावर डोके ठेवू लागला म्हणजे एखाद्या वेळेस मोठा चमत्कार होई. तो असा की डोके व महाराजांचे पाय यात एका जवा एवढे अंतर राहिले आणि महाराजांच्या मनात दर्शन देण्याचे नसल्यास एकदम हट असे म्हणत. त्याबरोबर दर्शन घेणारा घाबरून उलथापालथा मागला मागले पडून जाई. याप्रमाणे अनेक वेळा अनेक जणांची धांदल उडे. महाराजांचे दर्शन म्हणजे मोठे दिव्य होते. विशेष करून जारिणी स्त्रिया समोर जाण्यास फार भीत असत. केलेल्या पापाची महाराजांपुढे केव्हाच झाडणी होई. गाली प्रदान देऊन जारिणीचे व जाराचे नावही महाराज प्रकट करीत. एक वेळ एका थोर घराण्यातील पुत्र मागून घेणारी बाई महाराजांजवळ आली. बरोबर दासदासी होती, सेवकजन पुष्कळ होती. त्यांनी पुत्र व्हावा म्हणून श्रीची प्रार्थना केली. महाराजांनी उत्तर दिले, अगं मजजवळ कशाचा मुलगा, तो तुझा यार बसला आहे, तो तुला मुलगा देईल. सदर गृहस्थाचा व बाईचा फंद असल्याचे मग कळून आले. राजा व रंक महाराजास सारखे होते. अक्कलकोटचे मामलेदार, न्यायाधीश, कोतवाल, फार तर काय राजेसाहेब यासही श्रीमुखात खाण्याचे प्रसंग केव्हा केव्हा येत असत. डोकीचे पागोटे काढून फेकून देणे, शिव्या देणे वगैरे खेळ महाराजांचे हमेशा चालायचे. पण कोणाची बिशाद होती की महाराजांपुढे कोणी ब्र काढील किंवा हुकुमाची अवज्ञा करील. आहा हा वाचक हो, हे लिहित असता मूळ लेखक म्हणतो, महाराजांच्या रागाची आठवण होऊन मलाही कापरे भरले व लेखणी चालत नाहीशी झाली. श्री समर्थांच्या चरणी मस्तक ठेवून माफी मागून त्यांच्या आज्ञेने गुणानुवाद वर्णन करीत आहे. महाराजास पहिल्याबरोबर ते देवरूपी आहेत अशी मनाची खात्री होई. दुसरी गोष्ट अशी की महाराज वाटेल तशी अचाट कृत्य करीत, परंतु कोणत्याही वेळी त्यांच्या अमृतदृष्टीने अपघात किंवा विपरीत गोष्ट घडून आल्याचे एकही उदाहरण कोणाच्या सांगण्यात किंवा ऐकण्यात आलेले नाही. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांचे वर्णन आणि वृत्ती या कथेमध्ये वर्णन करण्यात आली आहे. श्री स्वामी समर्थ.